आपण पाहतात Muktidata News channel.
सप्रेम जय भीम. मी गौतम तुपसुंदरे, मुक्तिदाता न्यूज संपादक. आज आपण पोहोचलेलो आहोत दिनांक 18/7/2024 रोजी दीक्षाभूमी नागपूरला. दीक्षाभूमी नागपूरची परिस्थिती आपल्याला दाखवत आहोत की ज्या मनसुब्यांनी दीक्षाभूमीच्या अंडरग्राऊंड पार्किंगचं हे बांधकाम सुरू केलं होतं, ते अर्धवट बांधकाम फक्त दीक्षाभूमीवरील किंवा नागपूरच्या लोकांमुळे हे थांबलेलं आहे. नागपूरच्या लोकांनी यावर मोर्चे काढले, आंदोलनं केली आणि थांबवलं हे काम. वास्तविक आता कोणत्याही पर्यटन स्थळावर किंवा तीर्थक्षेत्रावर असं कुठेही झालेलं नाही जे अंडरग्राऊंड पार्किंग आहे. इथं त्याच्या दिवशी, धर्मांतराच्या दिवशी लाखो अनुयायी येतात आणि या लाखो अनुयायांना इथं बसण्यासाठी फक्त एवढी जागा आहे ही त्या बिल्डिंगपर्यंत दिसते. तिकडं स्टेज असतो आणि इकडं बसण्यासाठी किंवा त्यांना मुक्काम करण्यासाठी एवढी जागा असतात. करण्यासाठी हे बांधकाम सुरू केल्याचे मनसुबे आपल्या लोकांनी जाणले, आंबेडकरी अनुयायांनी जाणले. नागपूरच्या आंबेडकर अनुयायांचं याच्यात फार मोठं योगदान आहे आणि त्याच्यामुळं हे बांधकाम थांबलेलं आहे. त्या ट्रस्टींना धडा शिकवण्यासाठी हे पुरेसे आहे. जय भीम. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.